सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा turningpoints या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, ज्यांनी महिला व बालविकास या परीक्षेसाठी फॉर्म भरला आहे, तोही मुलगा असू द्या किंवा अंगणवाडी मुख्यसेविका पर्यवेक्षिका यासाठी फॉर्म भरलेला आहे, त्यामध्ये कॉमन जर समजा काही जणांचं महिला व बालविकास संदर्भात GKमध्ये महिला व बालविकास निगडीत काय येतील का, तर येऊ शकतात आणि न पण येऊ शकतात. GKमध्ये सगळ्याच गोष्टीचा इन्व्हॉल्वमेंट असतं. ओके, महिला व बालविकासचे 4 विषय आहेत, ते तुम्हाला माहिती आहे, मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि GK. तर ज्यांना पाहायचं असेल बालकामगार अधिनियम 1980, त्या PYQ स्वरूपात मी कव्हर करत आहे. ही PDF आपल्या मेंटरशिप प्रोग्राम जो आहे अंगणवाडी मुख्यसेविका मेंटरशिप प्रोग्राम, त्यामध्ये अपलोड करण्यात येणार आहे PPT. हा हे पुस्तक तुम्ही घेतला असेल, या पुस्तकात हे प्रश्न नाहीत किंवा हा टॉपिक एवढा डिटेलमध्ये घेतलेला नाही, घेतलेला आहे परंतु शॉर्टमध्ये घेतलेला आहे. परंतु आत्ताच्या कंडिशनमध्ये परीक्षा येईपर्यंत मला कुठल्याही प्रकारची रिस्क घ्यायची नाही, त्यामुळं मी ही जी सिरीज चालू केलेली आहे ती अभ्यास करू या कायद्याचा फायदा होईल गुणांचा, कारण एकात्मिक बालविकास सेवा योजना व कायदे आणि तुमचं पोषण अभियान आणि संगणक अशा प्रकारे तुम्हाला 3 कंटेंटमधून 80 गुण तांत्रिक ह्याच्यामधून कव्हर करतो. संगणकला भरपूर तुम्हाला मिळतील यूट्यूबवर म्हणा, नोट्स म्हणा, मी पण देणार आहे, परंतु कायद्यावर तेवढं बारीक तुम्हाला कोणी देणार नाही. तर आपला स्टार्ट आहे बालकामगार अधिनियम 1980 कायदा PYQ, त्यावरती आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मेंटरशिप प्रोग्राम बघा कसा आहे, 100 रेकॉर्डेड व्हिडिओ असतील, 20 PYQ question analysis, त्यापैकी हा 12वा 13वा व्हिडिओ आहे. त्यानंतर संपूर्ण तांत्रिक PDF notes upload होतील, 5000 प्रॅक्टिस क्वेश्चन 101% अपलोड होणार आहेत, आत्ता सध्या 2500च्या पुढे आहेत. 100 घटकनिहाय टेस्ट ते धरूनच, आणि 2024ची संपूर्ण मुख्यसेविका निगडीत करंट अफेअर्स ते पण अपलोड होणार आहे, काही काळजी करू नका. सर्वात फी कमी पण यशाची हमी. ओके, बालकामगार प्रतिबंध अधिनियम कोणत्या वर्षाचा आहे हा पहिला आपला प्रश्न आहे, तर ते आहे 1986. लक्षात घ्या, बालकामगार प्रतिबंध विनियमन अधिनियम अशा प्रकारे त्याचं नाव असून त्याचं जे वर्ष आहे ते लॉ केलेला ते 1986 अशा प्रकारचं आहे, म्हणजे वर्ष 1986. याच PPTमध्ये प्रत्येकाचं मी स्पष्टीकरण दिलेलं आहे, ॲक्च्युली तुम्हाला वाचायला ॲपमध्ये सोपं जावं म्हणून. त्यानंतर बालकामगार प्रतिबंध आणि विनियमन अधिनियम 1986मध्ये एकूण किती भाग आहेत? आता ॲक्च्युली बऱ्याच ठिकाणी प्रकरण दिलेलं आहे, परंतु म्हणजे ह्याच्यामध्ये नाही, दुसऱ्या अधिनियममध्ये सांगतोय, परंतु याच्यामध्ये त्यांनी दिलेले आहे 4 भाग. किती? 4 भाग दिलेले आहेत. आता ह्या प्रत्येक भागावर मी सविस्तरपणे प्रश्न कव्हर केलेला आहे, लक्षात घ्या. 4 भाग त्यांनी इन्व्हॉल्व केलेले आहेत. आता 4 भाग कोणकोणते आहेत याचं बघा स्पष्टीकरण मी दिलेलं आहे. अधिनियम 1986मध्ये एकूण 4 भाग आहेत. पहिला भाग जो आहे तो प्रारंभिक या नावानं आहे. दुसरा भाग जो आहे विवक्षित व्यवसायात आणि प्रक्रियेत बालकांना नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध. आता विवक्षित व्यवसाय म्हणजे काय त्याचा आपण येणाऱ्या टप्प्यामध्ये पाहणार आहोत.
भाग 3 आहे बालकांच्या कामाच्या अधिकारांचे विनियमन आणि भाग 4 जो आहे संकीर्ण. या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण आपलं सॉरी भाग 1, याच्यामध्ये भाग 1 मी घेतलेला आहे, जसं GR आहे त्या पद्धतीने मी घेणार आहे, बाकी काही नाही. त्यामध्ये प्रारंभिक हा देखील मी कव्हर केलेला आहे, म्हणजे येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये प्रारंभिक जो आहे पहिला भाग त्यावर सविस्तर प्रश्न घेणार आहे, इनिशियलला मी दिलेला आहे. तर चला तिसरा प्रश्न आहे बालकामगार प्रतिबंध अधिनियम, बालकामगार प्रतिबंध आणि विनियमन अधिनियम 1980 मधील भाग 1 कशा संदर्भात आहे? तर ते प्रारंभिक आहे, नावावरूनच लक्षात ठेवा प्रारंभ काय. ओके, चारही प्रकरणांची नावे मी तुम्हाला सांगितलेलं आहे, हे PPT तुम्हाला वाचायला सोपं जाऊन अपलोड होईल आपल्या 49 रुपयाच्या कोर्समध्ये. सध्या फी 49 आहे, ठीक आहे, जर झाली तर 99 रुपये होईल, ती पण काही जास्त नाही. पहिला प्रकरण आहे प्रारंभिक, दुसरा आहे विवक्षित व्यवसायात आणि प्रक्रियेत बालकांना नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध, भाग 3 आहे बालकांच्या कामाच्या अधिकारांचे विनियमन आणि भाग 4 आहे संकीर्ण. या सगळ्या PYQ स्वरूपातील टेस्ट 1 अपलोड झालेली आहे कुठं, turningpoints ॲपवर अंगणवाडी मुख्यसेविका याच्यामध्ये. त्यानंतर तिसरा प्रश्न आहे बालकामगार प्रतिबंध विनियमन अधिनियम 1986 भाग 2 कशा संदर्भात आहे? अर्थात विवक्षित व्यवसायात आणि प्रक्रियेत बालकांना नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध. ओके, हे भाग 2 आहे. आता तसंच तुम्हाला प्रश्न येईल, स्पष्टीकरणची गरज नाही, तर प्रत्येक वेळेस सांगायची गरज नाही. बालकामगार प्रतिबंध आणि विनियमन अधिनियम 1980 मधील भाग 3 कशा संदर्भात आहे? भाग 3 बालकांच्या कामाच्या अधिकारांचे विनियमन. अशा प्रकारे प्रकरण 3 म्हणजे भाग 3, याच्यामध्ये मी काय म्हटलं भाग 3, याच्यामध्ये 4 भाग दिलेला आहे, प्रकरण नाव दिलेलं नाही. ओके, त्यानंतर आपला बालकामगार प्रतिबंध आणि विनियमन अधिनियम 1980 मधील भाग 4 कशाच्या संदर्भात आहे? तर शेवटी संकीर्ण. आता परत एकदा घ्या, प्रारंभिक म्हणजे भाग 1 राहील, स्टार्टच आहे ना, बरोबर. त्यानंतर विवक्षित व्यवसायात भाग 2 हा राहील, विवक्षित व्यवसायात आणि प्रक्रियेत बालकांना नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध. भाग 3 हा बालकांच्या कामाच्या अधिकारांचे विनियमन यावर आहे, भाग 4 हा संकीर्ण आहे. ओके, एवढं इनिशियली कन्सेप्ट क्लिअर करून घ्या तुम्ही. मुद्दाम प्रश्न अशा प्रकारे एकाच टॉपिकवर फिरून कसे येतात यासाठी मी 19 प्रश्न बनवलेला आहे, कारण तुमचा दृष्टिकोन हा वाचताना प्रश्नाचा झाला पाहिजे, तुमचा नाही झाला तरी मी तुमच्याकडून करून घेणार आहे. त्यानंतर आहे स्पष्टीकरण मी सांगणार नाही कारण ते तुम्ही वाचालच. बालकामगार प्रतिबंध विनियमन अधिनियम 1980 मध्ये एकूण किती कलमे आहेत? सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे एकूण किती कलमे त्याच्यामध्ये दिलेले आहेत एकूण ह्याच्यामध्ये, तर एकूण 22 कलमे आहे. शेवटचा अजून याच्यावर प्रश्न येऊ शकतो की बालकामगार प्रतिबंध आणि विनियमन अधिनियम 1986 या कलमातील किंवा या अधिनियमातील शेवटचा कलम कोणता आहे? तर 22वा क्रमांक जो असेल तो आहे या कलमामध्ये शेवटचा कलम आहे. एकूण किती आहेत मग 22. त्यानंतर याबद्दल स्पष्टीकरण बघा, हे जे चुकलेलं आहे, सॉरी एक मिनिट, एक मिनटं, हां, हे जे टायपिंग एरर झालेले आहेत ते नाही आहे. एकूण कलम जे आहेत 22 आहेत, टायपिंगमध्ये 26 झालेलं आहे, तर त्याला दुरुस्ती करून अपलोड करण्यात येईल. ओके, एकूण भाग आहेत 4. किती आहेत एकूण भाग? 4. मी सांगितलेलं आहे. पहिला भाग आहे प्रारंभिक, दुसरा आहे विवक्षित व्यवसायात प्रक्रियेत व बालकांना नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध, भाग 3 आहे बालकांच्या कामाच्या अधिकारांचे विनियमन, भाग 4 आहे संकीर्ण. आता ह्याच्यात अवघड असं आहे का की तुम्हाला विसरेल किंवा अवघड जाईल असं काहीच नाही, कारण रिपीट तुम्ही एकच गोष्ट 10-10 वेळेस वाचल्यानंतर हे विसरेल कसं, बरोबर? आणि सांगतोय पण ना, एकूण कलम 22 आहेत, शेवटचं कलम कोणता असं येऊ शकते. हे दोन पुस्तकावर मी तुम्हाला 49 रुपये जे काय आता फी आहे, नसेल तर 99 रुपये होईल. ओके, या दोन्ही पुस्तकाच्या बेसवर व्हिडिओ पण दिलेले आहेत, पुस्तकात नसेल त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा व्हिडिओ देत आहे. आता त्यातलाच भाग म्हणजे आपला हा सध्याचा व्हिडिओ आहे. हे दोन्ही पुस्तकं तुम्ही का डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मी दिलेली आहे, किंवा 8999561313 हा माझा नंबर आहे, त्यावर तुम्ही व्हॉट्सअप करा, तुम्हाला पुस्तकं मिळतील. किंवा इतर काही अभ्यासाबद्दल असेल तर हा माझा संपर्क क्रमांक आहे. बरं, हा पुस्तक तुम्ही बुक स्टॉलवरूनच घ्या, दाखवा, हे दोन्ही पुस्तकं तुम्हाला देतील ती. आठव्या क्रमांकाचा प्रश्न आहे, बालकामगार प्रतिबंध विनियमन अधिनियम 1980 मधील प्रकरण 1 मध्ये एकूण किती कलमांचा समावेश आहे? याच्यामध्ये 2 आहेत. किती कलम आहेत? पहिल्या भागामध्ये 2च कलम आहेत. त्यानंतर आता हे तिन्ही पर्याय मी मुद्दाम घेतलेले आहेत ना, हे चारही जी पर्याय आहेत, भाग 4 आहेत आपल्या, भाग 4 आहेत ते अधिनियमामध्ये भाग 4 आहेत. चला आता पहिला भाग बघू, हा दुसरा, हा तिसरा आणि हा चौथा भाग. पहिला भाग सांगितलं मी प्रारंभिक, दुसरा म्हणजे नोकरीवर, नोकरी हा शब्द धरा त्याच्यामध्ये, तिसरा आहे मुलांच्या संदर्भातील, चौथा आहे संकीर्ण. एक लक्षात राहिले की तुम्हाला ते लक्षात आहे. आता ह्याच्यामध्ये किती कलमं आहेत त्या गोष्टी आपल्याला बघायचं आहे. आता एकूण कलम जे आहे पहिल्या ह्याच्यामध्ये 2 कलम आहेत. किती? 2 कलम. दुसऱ्या भागामध्ये 3 कलम आहेत. तिसऱ्या भागामध्ये जे कलम आहेत ते 8 कलम आहेत. आणि आपला शेवटचा जो भाग आहे तो म्हणजे संकीर्णमध्ये 9 कलम आहेत. एकूण 22 मी सांगितलं होतं, मोजून बघा. 2 आणि 3 5, 5 आणि 8 13, 13 आणि 9, 13 अधिक 9 तुमचे 22 होतात. ओके, एवढे कलम त्यामध्ये आहेत ह्याच्यामध्ये. आता पुढचे प्रश्न मी याच्यावरच बनवलेला आहे. मग तुमचा पुढचा प्रश्न येईल, बालकामगार अधिनियम प्रकरण 2 मध्ये किती कलम आहेत? तर 3. बालकामगार प्रतिबंध विनियमन अधिनियम 1980 मधील प्रकरण, ही प्रकरणच्या ऐवजी भाग मी प्रश्न बनवायला पाहिजे होतो बरं का. भाग आणि प्रकरण आता ते झालेलं आहे, PPTमध्ये बदलू तर शकणार नाही, परंतु तुम्ही लक्षात घ्या प्रकरण भाग. ओके, भाग 3 मध्ये 8 कलम आहेत, शेवटचं जे संकीर्ण भाग आहे त्याच्यामध्ये 9 कलम आहेत. ओके, इथं पण दिलेलं आहे एकूण 4 भाग. हे सगळं मी टेस्टमध्ये शेवटी टेस्ट सोडून झाल्यानंतर विश्लेषणमध्ये ॲड केलं आहे, म्हणून हे सगळं PPTमध्ये दिलं आहे. PPT जशाला तसं अपलोड होणार आहे. ओके, आता भाग 1मध्ये प्रारंभिकमध्ये 1 ते 2 कलम आहेत. आता भाग 2मध्ये जो विवक्षित व्यवसायात आणि प्रक्रियेत बालकांना नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध हे जे आहेत त्यामध्ये कलम 3 ते 5 आहे. भाग 3मध्ये बालकांच्या कामाच्या अधिकारांचे विनियमन याच्यामध्ये 6 ते 13 आहेत. भाग 4मध्ये 3मध्ये हे 6 ते 13, भाग 4मध्ये 14 ते 22. ओके, आता अशाच प्रकारचे प्रश्न आहेत. प्रकरण 2 च्या ऐवजी भाग 2 लक्षात घ्या. ही भाग 2मध्ये एकूण कलम आहेत 3 आणि ह्या 1980 बालकामगार अधिनियम 1980 मधील भाग 3मध्ये प्रकरण किंवा भाग जर विचारलं तर त्यांनी विचारतील, परंतु मूळ अधिनियम जे आहे त्यामध्ये भाग दिलेला आहे, तर त्यामध्ये आहेत 8. पुढे बघा, बालकामगार प्रतिबंध अधिनियम 1980 मधील प्रकरण 4 किंवा भाग 4, मूळ अधिनियममध्ये भाग म्हणलेला आहे, परंतु काही वेळेस असं दिलेलं आहे, तर त्याच्यामध्ये आहेत 9. किती आहेत? 9. आता एक चार्ट शेवटी तुम्हाला दाखवतो. अधिनियम 1980चा आहे, एकूण 4 भाग आहेत, एकूण कलमे 22 आहेत. ओके, हे प्रत्येक PPTमध्ये झाले, परंतु ॲपमध्ये अपलोड करताना मी ह्याला दुरुस्त करून अपलोड करेल. भाग 1 मध्ये प्रारंभिक आहे, त्यामध्ये कलम एकूण 2 आहेत आणि कलम 1 ते 2 पर्यंत त्यामध्ये. भाग 2 मध्ये जे आहेत विवक्षित व्यवसायात आणि प्रक्रियेत बालकांना नोकरीवर ठेवण्यास प्रतिबंध, कलम 2 ते 5 एकूण कलम 3 होतील. भाग 3 मध्ये बालकांच्या कामाच्या अधिकाराचे विनियमन, हे भाग 3 किंवा प्रकरण 3 यामध्ये 6 ते 13 कलम असून एकूण